नमस्कार मंडळी, महालक्ष्मी किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर मी आज इथे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक केले होते. बाप्पांना प्रिय असणारे हे उकडीचे मोदक आज महाराष्ट्रात घरोघरी आवर्जून केले जातात. सकाळीच मी बाप्पांच्या नैवेद्यासाठी तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक केले होते, तर संध्याकाळी मी खपली गव्हाचे म्हणजेच गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक केले होते. तर ते मोदक कसे केले किंवा मी कशी करते ती तुम्हाला पद्धत दाखवणार आहे. बाप्पांना मोदक खूप प्रिय आहे. इतकी सोपी पद्धत वापरून ही मोदकाची रेसिपी तुमच्यासाठी मी आज शेअर केली आहे. आवडल्यास एक लाईक मात्र करायला विसरू नका. तर काय असं आहे हे तुम्हाला पाहण्यासाठी पूर्ण रेसिपी पाहायला हवी. बाप्पांचं आगमन होणार म्हणजे घरात मस्त असं आनंदाचं वातावरण असतं
आणि खूप गडबड घाई असते त्या दिवशी. बाप्पांच्या नैवेद्याची त्या दिवसापासून अगदी अकरा दिवस आपण सकाळ संध्याकाळी काही ना काहीतरी गोड पदार्थ करत असतो.
आणि त्यापैकी एक म्हणजे बाप्पांच्या आवडीचे मोदक.
तर मी आज तुम्हाला पारंपरिक पद्धतीने केलेले तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदकही दाखवले आहेत. त्याचबरोबर आज मी संध्याकाळी गव्हाच्या पिठाचे मोदक कसे केलेत ते दाखवणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही पूर्ण पहा. अगदी सोपी पद्धत आहे, सहज कोणीही बनवू शकेल.
आपण तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवले त्यावेळेला मी तुम्हाला सारण कसं बनवलं ते दाखवलंच होतं. पाण्याने भरलेला मस्त असा एक मोठा नारळ घेतला होता. एका नारळामध्ये दोन नारळ बसतील एवढा मोठा नारळ आहे बघा. हा नारळ फोडून मस्त असा खवलून घेतला आणि पाव किलोपेक्षा जास्त म्हणजेच अर्धा किलोपेक्षा थोडंसं कमी असं मी गुळाचं प्रमाण घेतलं आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे घेऊ शकता, पण मोदक गोडच बरे लागतात बरं का. गूळ मी चिरून घेतला होता. आज तुम्हाला एक माझी पद्धत आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट कसं सारण बनवायचं ते दाखवणार आहे. कढईमध्ये दोन चमचे तूप घातलं. तुपामध्ये एक चमचाभर मी खसखस घातली आहे. खसखस छान फुलल्यानंतर त्यामध्ये मी हा चिरून घातलेला सगळा गूळ टाकला. हा चिरलेला गूळ पूर्णपणे विरघळून घेतला आहे, पूर्णपणे पातळ होता हा उष्णतेने. मग मी त्यामध्ये खिसलेलं खोबरं घातलेलं आहे हे सगळं आणि एक मिनिटभर छान असं परतून घेतलं. अशा पद्धतीने सारण तुम्ही जर बनवलं तर अचूक पद्धतीने कोणीही सहज बनवू शकतं, अगदी झटपट. सारणामधील गूळ व्यवस्थित विरघळला जातो, त्याच्या गाठी वगैरे काहीच राहत नाहीत आणि असं सारण केलं की पटकन होतं. नंतर मोदकामध्येही सारण असं व्यवस्थित असलं की अजिबात पाणी वगैरे सुटत नाही, मोदक फुटतही नाही, परफेक्ट असं सारण तयार होतं. मिनिटभर छान असं परतून घेतल्यानंतर बघू शकता तुम्ही गूळ आणि आपलं हे खोबरं एकजीव झालं आहे छान असं. यामध्ये मी आता चिमूटभर म्हणजेच पाव चमचा इतपत मीठ घालणार आहे. गोड पदार्थाची चव वाढवण्यासाठी चिमूटभर तरी मीठ घालावं, त्या पदार्थाची चव आणखीन जास्त वाढते.
एक चमचाभर वेलची पावडर घातलेली आहे, त्याचबरोबर जायफळ पावडर आणि अर्धा चमचा मी इथे सुंठ पावडर घातली. आता हे सगळं मस्त असं परतून घेतलं आणि सारण एका बाजूला काढून घेतलेलं आहे. हे पावडर मसाले आपल्याला हे सगळे शेवटीच घालायचे आहे, त्यामुळे सुगंधही टिकवून राहतो आणि चवही छान येते. सारण आपलं तयार आहे, हे मी बाजूला ठेवलं. आता आपल्याला गव्हाच्या पिठाचे मोदक करायचे आहेत, त्यासाठी ते मी खपली गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून. मोदक तुम्हाला किती प्रमाणात करायचे आहे त्या प्रमाणात तुम्ही पीठ घेऊ शकता. दोन ते तीन चमचे मी इथं तूप घातलेलं आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हवे असल्यास तुम्हाला यामध्ये तुम्ही एक चमचाभर बारीक रवाही घालू शकता, पण नाही घातलं तरी काहीच हरकत नाही, मीही नाही घालत. सगळ्या व्यवस्थित पिठाला तूप लागेल असं मिक्स करून घेतलं आणि यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून छान असं मळून घेतलेलं आहे. पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. जसं पीठ आपण पुरीसाठी मळतो त्याच प्रमाणात आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे.
पुरीसाठी जसं पीठ मळतो त्याच पद्धतीने मी घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे.
आपल्याला मोदकासाठी घट्टच पीठ मळून घेतले की त्याच्या प्लेट्स छान पडतात आणि मस्त मोदक वळता येतात, त्यामुळे पीठ आपल्याला घट्टच मळायचं आहे. तुपाचा हात लावून एक मिनिटभर पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला पीठ मळून झाल्यावर एक लिंबा एवढा गोळा काढून मस्त अशी त्याची पारी करून घ्यायची आहे. जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही इथे पोळपाटाचा वापर करू शकता. जशा आपण पुऱ्या करतो त्याचप्रमाणे याच्या पाऱ्या करून घ्यायच्या आहेत. फक्त त्या पाऱ्या करताना जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम असं ठेवायचं आहे. आपण तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक तर करतोच, पण त्या पद्धतीपेक्षा ही पद्धत एकदम सोपी आहे. गव्हाच्या पिठाचे मोदक अगदी सहज बनवता येतात. तांदळाच्या पिठाचीही एकदम सोपी पद्धत आहे, फक्त त्याची उकड मात्र व्यवस्थित झाली पाहिजे, मग कसे मोदक छान असे वळले जातात. पुरीप्रमाणेच पातळ अशी गोल आकारमध्ये मी पारी करून घेतलेली आहे. हे कसं लाटून केल्यामुळे अगदी सोप्या पद्धतीत झटपट होतं. हाताने पारी करत बसण्यापेक्षा ही एक सोपी पद्धत आहे. कसं आहे, पटापट लाटले की सारण भरून मोदक छान असे वळता येतात. हे बघा, अशा पद्धतीने पातळसर मी पुरी लाटून घेतली आहे, म्हणजेच पारी करून घेतलेली आहे. ही पारी एका हातामध्ये व्यवस्थित गोल अशा शेपमध्ये ठेवायची, म्हणजे वाटीप्रमाणे, आणि एका हाताने साईटून व्यवस्थित ह्याच्या प्लेट्स पाडायच्या, म्हणजेच ह्याच्या चुन्या करून घ्यायच्या, जसं की आपण म्हणतो पाकळ्या किंवा ह्याच्या कळ्या. जेवढ्या जवळून जमतील तेवढ्याच जवळून ह्याच्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला. जर तुम्हाला मोदक जमत नसतील किंवा तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला परफेक्ट असे मोदक बनवता येतील. एवढी सोपी पद्धत मी करून तुम्हाला दाखवली आहे किंवा सांगितलं आहे. बोटानेच असं प्रेस करून घ्यायचं आहे चिमट्याने आपल्याला, जसं की आपण साडीच्या निऱ्या जसे पाडतो त्याचप्रमाणे त्याच पद्धतीने सेम इथे चुन्या पाडून घ्यायच्या आहेत.
बघा किती सहज आणि सोपी पद्धत आहे आणि व्यवस्थित त्याच्या गोल आकारामध्ये चुन्याही पाडून झाल्या आहेत, म्हणजेच आपल्या पाकळ्या. चला तर मग याच्या मध्यभागी आपल्याला भरपूर असं सारण भरून घ्यायचं आहे आणि ह्या केलेल्या पाकळ्या एका दिशेने इकडे बोटाच्या साहाय्याने आणि इकडे अंगठ्याच्या साहाय्याने गोल आकारामध्ये व्यवस्थित फिरवून गोल आकारामध्ये ह्याच्या प्लेट्स एका दिशेने करून घ्यायच्या आहेत. आणि आता एका दिशेने झालेल्या सगळ्या प्लेट्स आता आपल्याला मिळून म्हणजेच एकत्रित करून मध्यभागी आणायच्या आहेत.
मोदक आपल्याला लहान मोठे कसे हवे त्याप्रमाणे तुम्ही याच पद्धतीने करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे आणि एकदम सोप्या पद्धतीत तुम्हाला मी दाखवलंही आहे. तर अशा पद्धतीने सर्व मोदक मी करून घेणार आहे. तुम्हाला ही एक पद्धत दाखवली आहे. दुसरं, तुम्हाला जर झटपट करायचं असेल तर तुम्ही पोळपाट घेऊन एकच मोठी पोळी लाटून घेऊ शकता आणि वाटीच्या साहाय्याने गोल आकारामध्ये व्यवस्थित त्याच्या पाऱ्या काढून घेऊ शकता. म्हणजे कसं झटपटही होईल आणि एकसारखे होतील. तर मंडळी अशा पद्धतीने मी सर्व मोदक करून घेत आहे.
आणि गणपती बाप्पा घरी येणार आहे, त्यांचं आगमन होणार आहे म्हटल्यावर अगदी लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत घरात गडबड चालू असते आणि अगदी घरातले वातावरण प्रसन्न, बाहेर ढोल ताशांचा आवाज, गणपतीचे आगमन होत असते प्रत्येक घरी. घरातली गजबज, घरातले वातावरण अगदी प्रसन्न असतं आणि मुलांची ही घरात लुडबुड.
तर मुलांना गणपती बाप्पांसाठी मोदक करायचे होते. सकाळी मी बाप्पांच्या नैवेद्यासाठी उकडीचे मोदक केले होते, तेही तांदळाच्या पिठाचे उकड काढून, ते काय मुलांना जमले नाही. तर आज संध्याकाळी मी गव्हाच्या पिठाचे मोदक करत असताना त्यांची लुडबुड चालू होती की मलाही करायचं आहे बाप्पांसाठी मोदक. तर तुम्ही सांगा त्यांना उकडीच्या पिठाचे मोदक जमतील का? पण संध्याकाळी त्यांची गडबड असल्यामुळे त्यांना मी अशा पाऱ्या करून दिल्या होत्या, जसे जमतील तसे करा तुम्ही म्हणून. आणि तुम्हाला माहितीच आहे कुठलीही गोष्ट केल्याशिवाय जमणारच नाही, त्यामुळे त्यांना प्रयत्न करायला दिले, पण त्यांनी छान मोदक बनवले होते. आणि मुलांचा प्रश्न म्हणजे मोदक बनवताना हाच आकार का द्यायचा, त्याला वेगळाही आकार आपण देऊ शकतो. तर मंडळी आता तुम्हीच सांगा या मुलांचं काय करायचं. मी तर त्यांना सांगितलं तुम्हाला जसं आवडेल तसंच तुम्ही बनवा, बाप्पांना काय सर्वच प्रिय असतं. मुले बनवण्याचा प्रयत्न केला पण त्यांना का जमेना. तर त्यांनी मला सांगितले की मम्मी एखादा फुलाचा आकार वगैरे दे. आता इतर वेळेस मोदक आपण अशाच पद्धतीने करतो ना, पण फुलाचा आकार द्यायचा तरी कसा.
तर मुलांच्याच पद्धतीने मुलांनी दिला आहे, दोन मोदक केले आहेत, तुम्हाला दाखवणारच आहे. आणि तो कोणता आकार आहे तुम्ही आवर्जून कमेंटमध्ये सांगा मला. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे छान असे सगळे मोदक करून घेतलेले आहेत मी. आणि कसं आहे, गव्हाच्या पिठाचे मोदक बनवायला जास्त वेळही लागत नाही. जरी झटपट बनवायचे झाले तरीही सहज आपण इथे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे मोदक बनवू शकतो.
अशी पोळी लाटून घेऊन तुम्ही वाटीच्या साहाय्याने असे पाऱ्या करून घेऊ शकता, म्हणजे असे छोट्या छोट्या पुऱ्या करून घेऊ शकता आणि त्यामध्ये पटापट सारण भरून अशा चुन्या करून या पद्धतीनेही झटपट छोटे छोटे मोदक बनवू शकता. बाप्पांसाठी आपण अगदी अकरा दिवस सकाळ संध्याकाळी गोडाचं काहीतरी घरी बनवत असतो. काही ठिकाणी खीर बनवतात, खपली गव्हाची खीर ही खूप छान होते.
पश्चिम महाराष्ट्र म्हणजे कोल्हापूर, सातारा, सांगली या ठिकाणी गणेश चतुर्थी दिवशी काही ठिकाणी मोदक तर काही ठिकाणी खपली गव्हाची खीर आवर्जून बनवली जाते.
तर इथे कोल्हापुरातही मम्मीने खपली गव्हाची खीर बनवली होती. कोल्हापुरात प्रत्येक घरी आवर्जून खपली गव्हाची खीर त्या दिवशी बनवली जाते. मोदकही बनवले जातात, पण जास्त करून तिकडे गव्हाच्या पिठाचेच मोदक बनवले जातात आणि इकडे कोकणामध्ये जास्त करून तांदळाच्या पिठाचे मोदक किंवा तांदळाची खीर बनवली जाते. तर तुम्हाला खीर आवडते का मोदक आवडते ते नक्की मला कमेंट करून सांगा. खरं तर खपली गव्हाच्या पिठाचे मोदक खूपच छान होतात. तुम्ही कुठल्याही पिठाचे मोदक बनवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तुम्ही चपातीसाठी कोणते गहू वापरता त्या गव्हापासूनही मोदक बनवू शकता. बोलता बोलता मी तुम्हाला आणखीन एक मोदक वळवून दाखवला आहे. तर अशा पद्धतीने मी सगळेच मोदक करून घेतलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या बाप्पांसाठी कोणता पदार्थ पहिल्या दिवशी केला होता ते मला आवर्जून कमेंटमध्ये सांगा. याचप्रमाणे तुम्हाला आधीही मी तांदळाच्या पिठाचे मोदकाची रेसिपी शेअर केली आहे, त्याचबरोबर आज गव्हाच्या पिठाचेही करत आहे. त्याचबरोबर अगदी सहज सोप्या पद्धतीने झटपट पुरणपोळी कशी बनवायची तेही रेसिपी मी शेअर केली आहे, तीही तुम्ही नक्की पाहू शकता. गौरी येतात त्या दिवशी आवर्जून गौरीच्या आवडीची भाजी भाकरी आपण बनवतोच. तर दुसऱ्या दिवशी गौरी पूजेसाठी म्हणजेच गौरीच्या नैवेद्यासाठी गौरीच्या आवडीची खास करून पुरणपोळी बनवली जाते. तर अशाच पद्धतीने झटपट पुरणपोळीची थाळी रेसिपी मी तुमच्यासाठी शेअर केली आहे, ही तुम्ही नक्की पहा आणि रेसिपीला प्रतिसाद द्या. तर अशा पद्धतीने मी सर्व मोदक करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला मोदक उकडवून घ्यायचे आहेत, म्हणजेच वाफवून घ्यायचे आहेत. आम्हाला तर उकडलेलेच मोदक खूप आवडतात. तुम्हाला जर हे मोदक तळून घ्यायचे असेल तर तुम्ही तळूही शकता, म्हणजेच फ्राय करून घेऊ शकता. तुम्ही हे मोदक तुपामध्ये किंवा तेलामध्ये तळून घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी हे सगळे मोदक उकडवून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने सगळे मोदक बनवले आहेत आणि यातील फक्त दोन मोदक वेगळ्या आकारात बनवले आहेत. तर ह्या कोणता आकार आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजेच कुठल्या आकारात हा मोदक बनवला आहे तो. आता हे सगळे मोदक तुम्ही स्टीमरमध्ये उकडवून घेऊ शकता. मी आपलं आपल्या नेहमीप्रमाणे चाळणीतच ह्याला उकडण्यासाठी ठेवणार आहे. हे पहा, हे सगळे मोदक मी असे तुमच्याशी बोलता बोलताच वळवून घेतलेले आहेत. आता तुम्ही सांगा, यातील दोन मोदक आहे ते वेगळ्या आकारामध्ये आहे, तर ते कोणता आकार ह्या मुलांनी दिला आहे ते तुम्हीच मला कमेंट करून सांगा. बघू शकता सगळ्या कळ्या किती खुलल्या आहेत, किती सुंदर दिसत आहे आणि हे वाफवल्यानंतरही मस्त असे फुलून येतात. हे मस्त मोदक फुलून येतात. आता हे मोदक आपले गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी तयार आहेत. खरं तर आज खूप गडबड होती, एवढ्या घाई गडबडीतही ह्या रेसिपी मी तुमच्यासाठी शेअर केल्या आहेत आणि पूर्ण व्हिडिओ मी थाळीचा बनवणार होते, पण खरंच वेळ नाही मिळाला मला. तर आजचा बेत असा होता की गरमागरम मस्त असे उकडीचे मोदक, त्यावर तुपाची धार, त्याचबरोबर गरमागरम चपाती, श्रीखंड आणि बटर पनीर केलं होतं. इंद्रायणी तांदळाचा मऊ भात, त्यासोबत कढी.
लोणचं, पापड असा सगळा बेत होता. आणि आता मी तुम्हाला उकडीचे मोदक दाखवले आहेत ते गव्हाच्या पिठाचे, पण तांदळाच्या पिठाचेही मोदक बनवले होते. ती रेसिपी मी तुमच्यासाठी शेअर केली आहे. त्यामध्ये पूर्ण थाळी आहे, पण त्याची रेसिपी नाही, पण पूर्ण थाळी दाखवली आहे बघा. दहा मिनिटामध्ये सगळे मोदक उकडवून आपले झालेले आहेत, मस्त फुलले आहेत, बघू शकता तुम्ही. सर्व गरम गरम मोदक आहेत. तोपर्यंतच मी मस्त अशी तुपाची धार सोडली होती. हे प्रसादासाठी केले होते मोदक. दिसायलाही सुरेख आणि चवीला तर अप्रतिम असे मोदक तयार झालेले आहेत. तर मग मंडळी, आजची ही मोदकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर ही रेसिपी तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहत आहात हे मला नक्की सांगा बरं का. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा छान रेसिपीमध्ये. आतासाठी बाय, धन्यवाद.